मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री शिवराजसिंह चौहान आज Kolhapur दौऱ्यावर आहेत. सात राज्यांच्या दौऱ्यानंतर महाराष्ट्र राज्याच्या दौऱ्याची सुरुवात त्यांनी अंबाबाई देवीच्या दर्शनानं केली. बिंदू चौकात व्यापाऱ्यांशी चाय पे चर्चा करून पार्किंगच्या ठिकाणी स्वच्छता मोहीम राबवली. तसंच कोल्हापुरी चप्पल खरेदी केली. लोकसभा निवडणुकीच्या दृष्टीनं हा दौरा नक्कीच फायद्याचा ठरेल अशी चर्चा नागरिकांमधून होत आहे. शनिवारी भाजपचे ज्येष्ठ नेते शिवराजसिंग चौहान हे Kolhapur दौऱ्यावर आले. सात राज्यांच्या दौऱ्यानंतर महाराष्ट्र राज्याच्या दौऱ्याची सुरुवात अंबाबाई देवीच्या दर्शनानं केली. यावेळी पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीतर्फे त्यांचा सत्कार करण्यात आला. शिवराजसिंग चौहान यांनी मंदिराची पाहणी तसंच सुवर्ण पालखीच्या सेवेबद्दल खासदार dhananjay mahadik यांचं विशेष कौतुक केलं. मंदिराच्या सुरक्षेबद्दल आणि व्यवस्थापनाबद्दल त्यांनी समाधान व्यक्त केलं. दर्शन घेतल्यानंतर त्यांनी बिंदू चौकात व्यापाऱ्यांसोबत चाय पे चर्चा केली. यामध्ये Kolhapur ते अहमदाबाद रेल्वेच्या फेऱ्या वाढवाव्यात, वन नेशन वन टॅक्स अंतर्गत टॅक्सेशन संदर्भात सवलती मिळाव्यात अशा मागण्या केल्या. त्यानंतर बिंदू चौकातील पार्किंगच्या ठिकाणी शिवराजसिंग चौहान यांनी स्वच्छता मोहीम राबवली. शिवराजसिंग चौहान एकोणीसशे पंच्याहत्तर साली सहलीतून Kolhapur आत आले होते. त्यावेळी त्यांनी कोल्हापुरी चप्पल घेतलं होतं. आजही त्यांना मोह आवरता आला नाही आणि त्यांनी कोल्हापुरी चप्पल खरेदी केलं. हा दौरा आगामी लोकसभा निवडणुकीच्या माध्यमातून पदाधिकारी, कार्यकर्ते यांना निवडणुकीसाठी महत्त्वपूर्ण ठरणार आहे अशी चर्चा नागरिकांमधून होत आहे. यावेळी खासदार dhananjay mahadik, देवस्थान समितीचे सचिव महादेव दिंडे, महेश जाधव, विजय जाधव, संगीता खाडे, दीपक खांडेकर यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.